विसरली तया थोर झाली हानी, पचतील खाणी 84च्या. जो देवाला विसरला त्याची मोठी हानी झाल्याशिवाय राहत नाही माई बापा. मोठी हानी होते म्हणजे काय होतं, तर या मृत्यू लोकामध्ये जे आम्हाला जन्म मृत्यूची एरझार घालावी लागत असते, 84 लाख योनीमध्ये आम्हाला जन्म मृत्यूची एरझार घालावी लागत असते, ही कायमचीच घालावी लागते, ही सगळ्यात मोठी हानी होते. जर या एरझारीतून सुटायचं असेल तर आम्ही देवाला आठवलं पाहिजे, देवाची भक्ती केली पाहिजे, देवाच्या नामाचा गजर केला पाहिजे. मग करायचा का नामाचा गजर? आदमापूरच्या हा देवाचं चांग भलं बोला, देव बाळू मामा भंडाऱ्यात न्हाला, देव बाळू मामा भंडाऱ्यात न्हाला,
देव बाळू मामा भंडाऱ्यात नाला, देव बाळू मामा भंडाऱ्यात नाला.
आदमापूरच्या हा देवाचं चांग भलं बोला, देव बाळू मामा भंडाऱ्यात न्हाला, देव बाळू मामा भंडाऱ्यात न्हाला.
देव बाळू मामा भंडाऱ्यात नाला, देव बाळू मामा भंडाऱ्यात नाला.
जर असा गजर करत राहिलो तर आमची सुद्धा चिंता वारल्याशिवाय राहणार नाही. कारण जो भगवंताची भक्ती करतो, माझ्या मामांची भक्ती करतो, त्याचा नक्कीच उद्धार होत असतो माई बापा. हो ऐका ना, 1928 साली घडलेली घटना आहे. लकाप्पा बेकिरे नावाचे पहिलवान कर्नाटकामधले. या पहिलवानाची हकीकत म्हणजे मामांच्या चरित्र ग्रंथातील एक लक्षवेधक अध्याय आहे. या लकाप्पा बेकिरेचा जन्म 1900 साली झालेला होता आणि घटना आहे 1928 साली घडलेली, म्हणजे ते 28 वर्षाचे झाले होते. हे जे लकाप्पा बेकिरे आहेत ना माई बापा, हे लहानपणापासून, हा सिस्टीम पेक्षा मोठा आवाज आहे, तुम्ही माझ्याकडे बघा, ऐका ना, हे जे लकाप्पा बेकिरे पहिलवान आहेत ना, हे लहानपणापासून आप्पाच्या वाडीला हलसिद्धनाथाच्या दर्शनाला जात होते. तिथं गेल्यानंतर तिथल्या लोकांकडून त्यांनी मामांची कीर्ती ऐकलेली होती. ते ऐकून होते की मामा एक महान देवर्षी आहेत, मामा पुढं होणारं सगळं काही भाकीत करतात, जसंच्या तसं सांगतात. म्हणून मामांबद्दल त्यांच्या मनामध्ये भाव निर्माण झाला होता, श्रद्धा निर्माण झाली होती. कधी एकदा आम्ही मामांना भेटतोय, मामांचं दर्शन घेतोय असं त्यांना वाटत होत. मग झालं काय, तर 1928 साली त्यांना कळालं की मामा कर्नाटकातून आपल्या बकऱ्या घेऊन माघारी फिरलेले आहे, कारण त्या ठिकाणी चारा नाही, पाणी नाही, बकऱ्यांची पोटं अर्धच राहतात. अर्धपोटी बकऱ्या असल्यामुळं मामांना त्रास होतो, याकरता मामा माघारी फिरलेले आहे. मग हे लकाप्पा बेकिरे पहिलवान विचार करतात की मामा माघारी जाताना ज्या रस्त्याने जातात तो रस्ता आपल्या शेताच्या जवळून जातो. ते शेत त्यांचं नव्हतं, त्यांनी एका ब्राह्मणाचं करायला घेतलेलं होतं. मग त्यांनी विचार केला की जाता जाता मामांच्या बकऱ्या आपण अडवायच्या आणि आपल्या शेतामध्ये चरायला सोडायच्या, असा विचार केला आणि मामा येण्याच्या रस्त्यावर आणि आपल्या शेताच्या बांधावर जाऊन थांबले. ज्याची त्यांनी वाट बघितली होती ती वेळ जवळ आली. त्यांना मामांच्या बकऱ्या येताना दिसल्या. बकऱ्या येताना दिसले की हे रस्त्यावर आडवे उभा राहिले. बकऱ्या जवळ आले की सगळ्या बकऱ्या आपल्या शेतामध्ये चरायला सुरू. मामांच्या बकऱ्या धाशीपणे चरू लागल्या, बकऱ्यांची पोटं भरू लागली आणि बकऱ्यांची भरलेली पोटं बघून या पहिलवानाला समाधान वाटू लागलं. तेवढ्यात बकऱ्याच्या पाठीमागून चालत येणारे सद्गुरु संत बाळूमामा मामाने बघितलं की आपल्या गड्यांनी आपल्या बकऱ्या कुणाच्या तरी शेतामध्ये चरायला सोडलेल्या आहेत. त्या शेतकऱ्याची परवानगी न घेता गड्यांनी बकऱ्या त्याच्या शेतामध्ये चरायला सोडल्या असं मामाला वाटलं. म्हणून मामांनी शिव्यांचा भडीमार चालू केला. मामा खड्या आवाजात बोलू लागले की अरे लेकांनो, तुमचं टाळ.